मध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान सामना खेळवला जाणार आहे मात्र याचा फक्त देशभक्तीचा व्यापार सुरू आहे ज्यांचा पहलगाम मध्ये ज्यांना मारला गेलं त्यांचं रक्त देखील चुकलं नाही आणि आता भारत पाकिस्तान सोबत मॅच खेळवली जाते असा आरोप त्यांनी केलेला आहे पाकिस्तानबाबत आपल्या जी देशाची जी भूमिका आहे कोणताही बदल आपल्या भूमिकेत झालेला नाही आहे जोपर्यंत दहशतवाद थांबत नाही तोपर्यंत कुठलेही त्यांच्याबरोबर चांगले संबंध प्रस्थापित होऊ शकत नाहीत एन डी एची भूमिका कालही होती आणि आजही तीच आहे अशी या चषक ही स्पर्धा आहे आणि त्याच्यामध्ये जर एक सामना खेळला जात असेल तर भूमिकेत बदल झाला असं म्हणणं चुकीचं आहे दोन देशात क्रिकेट सामना हा होत नाही आहे अशी चषक स्पर्धेचा हा भाग आहे पाकिस्तानी खेळाडूंना आजही आय पी एलचे दरवाजे बंद आहेत आणि ज्यावेळी इंटरनॅशनल टुर्नामेंट होतात त्यावेळी पूर्वीही अशा पद्धतीने भारत पाकिस्तान सामने खेळले गेलेले आहेत आणि आपण त्यामध्ये खेळलो आहोत पंतप्रधानांच्या संदर्भात आपण काय बोलतो याचं भान उपाट्याच्या नेत्यांनी ठेवलं पाहिजे आपली पात्रता आपली कुवत ओळखूनच आपण या संदर्भात बोललं पाहिजे विरोधात निवडणुका लढवल्या त्यांच्यासोबत सत्तेत बसणं आणि याला ना निर्लज्जपणा याला म्हणतात एकत्र युती म्हणून निवडणुका लढायच्या आणि खुर्ची करता काँग्रेसच्या सोबत राहायचं बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणण्याकरता लाज वाटते यांना ते लोक व्यासपीठावर असताना याला निर्लज्जपणा म्हणतात मुंबईच्या गुन्हेगाराला बॉम्ब स्फोटातील आरोपींना सोबत घेऊन फिरणं प्रचारात फिरणं याला निर्लज्जपणा म्हणतात त्यामुळे शेंदूर उडालेल्या दगडांनी सिंदूरची काळजी करू नये राहुल गांधी सोबत सोनिया गांधी सोबत त्यांच्या दरवाजाच्या बाहेर बसणं आणि सत्तेची खुर्ची त्यांच्याकडे भीक मागणं हिंदुत्व सोडणं हा निर्लज्जपणा आहे की सुषमा स्वराज यांची आठवण येते जयशंकर यांच्या नावामध्ये फक्त शंकर उरलेलं आहे शंकर हे नावापूर्त आहे असं आहे की केवळ टीका करणं मी तुम्हाला सांगतो ना काँग्रेसच्या काळामध्ये ज्या इंटरनॅशनल स्पर्धा होत्या त्यावेळी पण भारत पाकिस्तान सामने झालेले आहेत तेव्हा काही सामने कॅन्सल नाही झालेले आहे हा इंटरनॅशनल स्पर्धेचा भाग आहे केवळ लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणं हा एकमेव त्यांचं काम आहे सर याच पार्श्वभूमीवरती उद्या ठाकरे गटाचं मोठं आंदोलन होणार आहे आणि महिला घराघरातून सिंदूर जे आहे ते मोदींना पाठवणार आहेत अशा प्रकारचे बघा सिंदूर हा तो शब्द तोंडात घेण्याची सुद्धा यांची कुवत यांची पात्रता नाहीये अहो सिंदूर ऑपरेशन सिंदूर बोल बद्दल बोलण्याचा यायला नैतिक ना अधिकारच ना नाहीये पाकिस्तानचे गोडवे गाऊन यांनी सिंदूर या शब्दाचा अपमान केलेला आहे आपण पाहताय जी पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी भूमिका मांडली पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी संरक्षण मंत्र्यांनी जी भूमिका मांडली तीच भूमिका रोज संजय राऊत सकाळी भुंकतात त्यातून तीच भूमिका मांडतात त्यामुळे पाकिस्तानचे हस्तक कोण निवडणुकीमध्ये बॉम्बस्फोटातले आरोपी बरोबर घेऊन जे फिरत होते त्यांना सारखे पवित्र शब्द वापरण्याचा अधिकार नाही आहे देशाच्या संरक्षण करण्याकरता मोदी आणि शहा साहेबांचं नेतृत्व अगदी समर्थ आहे त्यामुळे ह्या बाजार बुन गुनग्यांनी याची चिंता करू नये आणि हे कसला अभिमान राबवणार हो दोन हजार एकोणीसला त्यांनी एकाशी लग्न केलं लग। आणि त्याचं कुंकू पुसून दुसऱ्याशी संसार करायला खुर्ची करता हे निघून गेले त्यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारण जे आहे ना ते उभाटाच्या कुवतीच्या बाहेरचा विषय पहलगावरती जो हल्ला झाला आपले महाराष्ट्रातील पर्यटक सोडवण्याकरता आमचे एकनाथ शिंदेसाहेब मध्ये जाऊन बसले आणि हे काय करत होते की विदेशी टूर करत होते एका तरी पीडित महिलेचा सांत्वन करण्यासाठी गेले का होय आपला टुरिझम दौरा रद्द केला का त्यामुळे यांना बोलण्याचा अधिकार नाही आहे हे दुसऱ्याचं कुंकू लावतात आधी लग्न एकाबरोबर करतात आणि मुळात यांनी आहे ना आपलं लो कुंकू लोक रोज पुसत आहेत रोज नगरसेवक लोक रोज पदाधिकारी यांचं लावलेलं कुंकू पुसून दुसऱ्याच्या घरी संसाराला जाताय सुखानी रोज हजारो लोक एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतायत त्यांचं कुंकू पुसून पहिला याचा विचार करा की तुमचं कुंकू का फुसतायत लोक का तुम्ही नकोसे झालाय चाळीस आमदार खासदार तुमचं कुंकू फुसून साहेबांच्या समवेत गेले पहिलं त्याचं आत्मपरीक्षण करा आणि त्यानंतर कुंकू आणि या विषयावर आंदोलनं करा कुंकू हा शब्द उच्चारण्याचा सुद्धा तुम्हाला अधिकार नाही आहे सर एकीकडे पंतप्रधानांनी अशी भूमिका घेतलेली आहे की आता पाकिस्तानसोबत फक्त पाकव्याप्त काश्मीरचीच चर्चा होईल तर उद्धव ठाकरे असं म्हणतात पाकिस्तान काय पाक हे तर पाकव्याप्त काश्मीर देखील घेऊन येणार नाहीत हे की खायला त्या ठिकाणी गेले होते म्हणजे हे पाकिस्तानची बाजू घेत आहेत का उद्धव ठाकरे पाकिस्तानची बाजू घेत आहेत का हे बघा राजकारण राजकारण म्हणून करावं करा माननीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत आणि भारतीय सैन्य भारतीय सैन्याच्या ताकदीवरती राजकारण म्हणून उद्धव ठाकरे संशय घेत तुम्ही विरोधक म्हणून मोदी साहेबांवर टीका करताय पण त्याचबरोबर भारतीय सैन्यावर टीका करताय त्याच्या सामर्थ्यावर टीका करताय त्याच्या शक्तीवर टीका करताय कुठं गेलं राजकारण कुठं गेलं देशप्रेम केवळ राजकारण म्हणून भारतीय सैन्याच्या कुवतीवर भारतीय सैन्याच्या ताकदीवर भारतीय सैन्याची जी काही पॉवर आहे याविषयी जर उद्धव ठाकरे टीका करत असतील तर ते या देशात राहण्यास योग्य नाहीये देशप्रेम त्यांचं सा राजकारणासाठी संपलेलं आहे ते पाकिस्तानच्या सामर्थ्यावर पाकिस्तानच्या सैन्यावरती विश्वास ठेवतायत ही शोकांतिका आहे देखील ते बघा शरद पवार साहेब हे देशाचे प्रगल्भ विचारांचे नेते आहेत आणि त्यामुळे त्यांना कळतंय आहे की राजकारण कुठे करावं त्यांनी देशाच्या सैनिकी ताकदीवर सैनिकी सामर्थ्यावरती कधीच संशय व्यक्त केला नाही केवळ राहुल गांधी जे पेपर पाठवतात जो अजेंडा पाठवतात तो उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सकाळी वाचतात त्याचा हा परिणाम आहे राहुल गांधीचे विचार ज्या पद्धतीने राहुल गांधी भारत देशाच्या विरोधात परदेशात बोलत असतात देशात बोलत असतात देशा देशा त्याच पद्धतीने पाकिस्तानचे प्रवक्ते म्हणून संजय राऊत आणि आता जोडीला उद्धव ठाकरे हे पाकिस्तानचे प्रवक्ते म्हणून काम करत आहेत सर जिनांच्या थडग्यावर लोक टेकवणाऱ्यांनी आम्हाला शिकवण का असं देखील उद्धव ठाकरे म्हणतो उद्धव ठाकरे शिकवण्या पलीकडचे गेलेले आहेत त्यांना जर शिकवलेलं ला समजलं असतं तर त्यांची एवढी मोठी दशा झाली नसती पक्ष रसातळाला गेला नसता लोक यांना सोडून गेले नसते आमदार गेले नसते खासदार गेले नसते नगरसेवक गेले नसते पदाधिकारी गेले नसते त्यामुळे ते शिकवण्याच्या पलीकडे समजण्याच्या पलीकडे गेलेले हे स्वतःच कबूल करताय शिंदेच्या शिवसेनेत पुन्हा हे बघा केवळ बातम्या पसरवणं अशा पद्धतीचं काम यांचं सुरू आहे एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली भरती सुरू आहे आमच्याकडे ओटी नाही सुरू त्यामुळे लोकांना जे पुढची लोकं जाणार आहेत आमदार जाणार आहेत नगरसेवक जाणार आहेत बाकी कोण जाणार आहेत मी बोलत नाही परंतु त्या लोकांना थांबवाना करता अशा पद्धतीच्या बातम्या पेरण्याचं काम त्या ठिकाणी युबीटीकडून होत आहे त्यांनी काही काळजी करू नये आमच्याकडे सर्वजण सुखाने नांदत आहेत आपलं सिंदूर आपलं कुंकू पुसून लोक आलेली आहेत परत आपलं कुंकू लावायला कोणी येणार नाही सर हे ऑपरेशन भारत पाक सामना म्हणजे देशभक्तीची टट्टा केली जाते चोप्रावर टीका करणारे अंतभक्त कुठे आहेत असं उद्धव ठाकरे मी त्याचं उत्तर तुम्हाला दिलं आहे की भारत फक्त ऑलरेडी आलंय उत्तर त्यांना की हे काही दोन देशातला सामना नाही आशिया चषक इंटरनॅशनल स्पर्धा आहे ती की भारत आणि पाकिस्तानमध्ये खेळवलेला सामना नाही आहे आणि ते पूर्वी होत नव्हते आणि आताही होणार आय पी एलमध्ये पाकिस्तानला एंट्री नाही आहे त्यामुळे केवळ लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याकरता अशा पद्धतीच्या गोष्टी करत आहेत बघा ठाकरे गटाचं आंदोलन म्हणजे मला कालच ठाण्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आणि काँग्रेसचे पदाधिकारी मला भेटले होते मनसेचे पदाधिकारी भेटले होते आता ते म्हणतात की यांचं कुठलं आंदोलन असेल तर आम्हाला फोन केले जातात लोकशाही आघाडी म्हटलं जातं आणि आमच्या कार्यकर्त्यांना बोलावं लागतं नको ते काम आम्हाला एक नवीन वाढलेलं आहे यांची कोण नसतात केवळ माईकवर इंटरव्ह्यू देण्याकरता हे सर्व उभाट्याचे नेते पुढे असतात आणि त्यामुळे शरद पवार गटाचे जे काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत यांच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे काम करे बंदर माल खाए मदारी अशी उभाटाची अवस्था झालेली आहे तुम्ही अनेक ग्रुप बघा ठाण्यातले काँग्रेस कुठे आहे असे काँग्रेसच्या नेत्यांनी त्याच्यावरती मेसेज टाकलेले आहेत प्रचंड नाराजी कार्यकर्ते काँग्रेसचे शरद पवार गटाचे आणि बाईट द्यायला हे सर्व पुढे असतात त्यामुळे काँग्रेस पक्षामध्ये आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये नाराजी पसरलेली आहे आणि खुलेआम विविध माध्यमांमध्ये ग्रुप्सवरती चर्चा सुरू झालेल्या आहेत मला काँग्रेसचे पदाधिकारी स्वतः म्हणाले की आम्हाला नवीन कामं लागलेली आहेत यांची आंदोलन आणि माणसं आम्ही घेऊन द्यायची एवढी वाईट अवस्था यांच्यावर आलेली आहे नगरसेवकाला उभे राहण्याची जय्यत तयारी करणार आहेत का राजन विचारे कसली ते जय्य जय्यत तयारी करणार जय्यत तयारी नगरसेवकाला उभे राहण्याची करणार आहेत का उद्या तुम्ही बघा उद्या जर आंदोलन असेल हे आंदोलन कोणी पुकारलंय युबीटीने पुकारलंय तुम्हाला त्यामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे पदाधिकारी काँग्रेसचे कार्यकर्ते काँग्रेसचे पदाधिकारी आणि मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी दिसतील की नाही बघा हात कंकणाला आरसा कशाला उद्याच तुम्हाला बघून घ्या की त्याच्यामध्ये युबीटीची लोक किती आहेत आणि बाकीच्या पक्षाची लोक किती आहेत त्यांच्याकडे कोणी उरलेलं नाहीये संपलेला विषय आहे आणि बहुतेक नगरसेवकाला ते आता उभे राहतील मला त्यांना शुभेच्छा आहेत बघा बेडुकामध्ये किती हवा भरली म्हणून तो फुगलेला बेडूक आहे तसाच राहत नाही तशी त्यांची अवस्था आहे हवा भरण्याचा प्रयत्न करतील पंप आणतील आणखी कुठल्या मोठा सिलेंडर आणतील हवा भरण्याचा प्रयत्न करतील भाड्याने माणसं आणतील पैशावर माणसं आणतील आहे काय आडातच नाही तर पोहऱ्यात येणार कुठून विहिरीत पाणीच नाही आहे पोहऱ्यात पाणी येणार कुठून फक्त दोर टाकतील एवढीच त्यांची अवस्था आहे हिंदुत्वाशी प्रतारणा ज्यांनी केली हिंदुत्वाच्या निष्ठेशी प्रतारणा केली आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांबरोबर की जे नेते हिंदुत्वाच्या विरोधात आहेत मी नाव नाही घेत त्यांच्या बरोबर शह्यासोबत करतायत ते कसले निष्ठावंत आले ते कसले निष्ठावंत आले जे हिंदुत्व कुंतीला टांगलं ज्यांनी हिंदुत्वाचे उत्सव हो जे घेत होते ते बंद केले कारण स्वतःच्या प्रतिमेला बाधा येईल अशा लोकांबरोबर जर हे लोक आंदोलन करत असतील तर यांची निष्ठा कुठे राहिली कुठे विकली निष्ठा हा प्रश्न मी त्यांना विचारतो

तो उद्धव ठाकरे किधर थे कौन से पीड़ित अपनी जो बहन है देश के तो छोड़ो महाराष्ट्र की पीड़ित जो बहने हैं उनके आंसू फूसने के लिए उद्धव ठाकरे कभी गए उनसे मिले क्या और तब उद्धव ठाकरे कहा थे ये क्वेश्चन ये सवाल मैं उद्धव ठाकरे जी को कर रहा हूं और ये जो मैच है ये मैच भारत पाकिस्तान की मैच नहीं है दोनों देशों के अंतर्गत ये सामना नहीं है ये एशिया एशिया चषक सामना है इसके पहले भी दोनों देशों में खेल नहीं हो रहा है इसके आगे भी नहीं होने वाला है ये इंटरनेशनल मैचेस है इसीलिए ये सामना हो रहा है इसके पहले भी इंटरनेशनल सामने भारत और पाकिस्तान में खेले हुए हैं लेकिन सिर्फ लोगों के आंखों में धूल फेंकने के लिए लोगों को गुमराह करने के लिए इसी तरह की बातें उद्धव ठाकरे कर रहे हैं देश के सैन्य के ताकत के ऊपर संशय ले रहे हैं पाकिस्तान की भाषा उद्धव ठाकरे बोल रहे हैं जो देशद्रोह में देश के खिलाफ जिन्होंने हरकतें की ऐसे लोगों को अपने चुनावी यात्रा में साथ लेके ये घूम रहे इनको क्या अधिकार है देश प्रेम के बारे में बोलने का अपने विरोधी वक्तव्य के लिए देश के पंतप्रधान जी के ऊपर तो आलोचना उनकी कर रहे हैं लेकिन देश की सैन्य की ताकत पे उनके शक्ति पे ये संशय ले रहे हैं पाकिस्तान की वाहवाह कर रहे हैं इनको देश प्रेम हिंदुस्तान का नाम मुंह में लेने का अधिकार नहीं है अमित शाह के बेटे को लेकर उन्होंने तो कहा कि अगर अमित के बेटे जय शाह अगर ये मैच जीत तो उनके साथ जो बीसीसीआई के ठीक है जो सिविल सेबल मैच को उनका दिस ओपन करना दर्ज होगा अरे भारत के सैनिकों के ऊपर सैन्य दल पे ये संशय व्यक्त कर रहे हैं पाकिस्तान पावरफुल है पाक व्याप्त कश्मीर ये ले नहीं सकते इसका मतलब पाकिस्तान के सैन्य की ये वाह-वाह कर रहे देशद्रोही ये है भारत में नेपाल जैसी परिस्थिति होंगी इसी तरह की बातें ये कर रहे हैं ये देशद्रोही वक्तव्य है देशद्रोह का खटला इनके ऊपर होना चाहिए जो राहुल गांधी अपने देश के खिलाफ बाहर जाके खिलाफ बातें करते हैं उनके साथ में ये जाके बैठते हैं ये देशद्रोह का काम कर रहे हैं इनको अधिकार नहीं है देश का नाम लेने का जब ऑपरेशन सिंदूर हो गया तब ये पाकिस्तान की वाह कर रहे थे इनको अधिकार नहीं है देश प्रेम की बात करने का देखो ये इंटरनेशनल मैच है इंटरनेशनल कंपटीशन है ये दोनों देशों की मैच नहीं है इसीलिए भारत पाकिस्तान के मैच के बारे में सरकार के ऊपर टीका करने का उनका कोई भी अधिकार नहीं है तो तो देशभक्ति का व्यापार चालू है अभी आप ही देखो पाकिस्तान व्याप्त तो कश्मीर अपना देश ले नहीं सकता इसी तरह की बातें अगर उद्धव ठाकरे कर सकते हैं तो ये कौन सा देश प्रेम है पाकिस्तान की प्रवक्ता गिरी संजय राउत कर रहे हैं पाकिस्तान की भूमिका ये देश में व्यक्त कर रहे हैं पाकिस्तान के सैन्य के ऊपर विश्वास रख के बोल रहे हैं तो ये देश प्रेम है क्या ये सवाल मैं उनको करता हूँ देखो तो तो ये, ये मैच अपनी सरकार नहीं कर रहे भारत देश नहीं कर रहे इंटरनेशनल मैच है एशिया कप मैच है खाली कुछ भी आरोप करना गलत है ये लोगों के आंखों में धूल फेंकने का काम उद्धव ठाकरे कर रहे हैं बाटा के तमाम कार्यकर्ता कल महाराष्ट्र भर में इसको लेकर आंदोलन करने वाले कैसे देखते हैं इस आंदोलन को क्या इस आंदोलन के माध्यम से राज्य सरकार या केंद्र सरकार को कुछ देखो पत्थर रहता है उसके ऊपर सेंदूर लगाएगा लाल टीका लगाएगा तो पत्थर को भगवान कहते हैं अभी वो पत्थर का जो तो सिंदूर है वो तो लाल टीका है वो निकल गया है इसीलिए सिंदूर की जो तमा है उन्होंने नहीं रखना चाहिए ऑपरेशन सिंदूर का नाम भी लेने की इनकी कुवत नहीं है जब ऑपरेशन सिंदूर हुआ तो देश के छोड़ो तमाम अपने जो मां भगिनी है उनके आग पूछने के लिए उनको उनकी विचारपूस करने के लिए भी उद्धव ठाकरे नहीं गए महाराष्ट्र के जिनके सिंदूर उजड़ गए उनको मिलने को भी उद्धव ठाकरे नहीं गए अकेले एक नाथ शिंदे साहब पहलगाम में जाके अपने जो पर्यटक अड़के थे वहां पूरे जाम हो चुके थे उनको छुड़ाने के लिए एक नाथ शिंदे साहब वहां गए ये क्या किया इनका प्रवक्ता सिर्फ दिल्ली में बैठ के और मुंबई में बैठ के देश के सैनिकों के खिलाफ देश के पंत प्रधान जी के खिलाफ बातें कर रहे थे इसीलिए इनको सिंदूर नाम लेने का ही अधिकार नहीं है आगे उन्होंने कहा कि जावेद मियां जब बाला साहब से मिलने आए थे तब तो भारत साहब फाड्रेनेस पर उनसे कहा कि भारत और पाकिस्तान के मैच कभी भी और कहीं भी खेलने गए देखो बाला साहब का नाम लेके बाला साहब का नाम लेके कुछ भी अर्चन में आएंगे तो बाला साहब का नाम लेते हैं जिस बाला साहब जी को हिंदू हृदय सम्राट कहने के लिए डरते थे राहुल गांधी के स्टेज के ऊपर जिस बाला साहब ने कांग्रेस से मैं कभी भी युति नहीं करूंगा आघाड़ी नहीं करूंगा कांग्रेस के साथ कभी भी नहीं जाऊंगा ऐसी बातें की थी उनके साथ उन्होंने आघाड़ी की 2019 में शादी एक के साथ की युति बीजेपी भी के साथ की लेकिन अपना घर बसाया कांग्रेस के साथ, ये बाला साथ जी के विचारों के विचारों खिलाफ उन्होंने अपना बर्ताव किया उनको अधिकार नहीं है बाला साहब ठाकरे जी का नाम देने का सर उपराष्ट्रपति पद के लिए हमने जो दावा किया था वो सही मायने में सही खराब जिस था जिसने के सामने कहा था भारी बहुमत से जीते गए तो वही संजय रावत आरोप करे कि उपराष्ट्रपति पद में जिन दलों ने इसमें वोटिंग किया जाए देखो संजय राव जो कुछ कहता है वो होता नहीं वो सिर्फ सुबह भूमने का काम करता है और उपराष्ट्रपति के चुनाव के पहले ये बोल रहे थे कि हम लोग चुन के आएंगे इंडिया का उम्मीदवार गिरेगा भारी ऑटो से गिरेगा अभी भारी वोटों से सिर्फ गिरा नहीं उसका तंगड़ी ऊपर हो गया तंगड़ी ऊपर करके वो गिर गए अभी कौन फूटे क्या फूटे सब महाराष्ट्र में चर्चा हो रही है पहला संजय राउत खुद को आत्म परीक्षण करो सर इसी बात को लेकर जो एम एसपी के सांसद कह रहे हैं कि ये जो मत फूटे हैं ये वायस कांग्रेस के जो कभी इंडिया अलाइंस के साथ नहीं थे देखो अभी हर एक आदमी बोल रहा है ये इसका वोट है वो उसका वोट है तो प्रूव नहीं कर सकते ना किसका है क्या है हर एक पार्टी को मालूम है कौन फूटे और पूरे देश को मालूम है मैं मैं बोलता संजय राउत का भी वोट रहेगा जो फूटा है वो आप भरोसा रखने वाले क्या उसके ऊपर अगर वो लोग बोल रहे हैं उसका फूट गया उसका फूट गया मैं बोल रहा हूं संजय राउत का वोट फूट गया है भी चलाओ न्यूज राजे विचारे नगर सेवक पद के लिए तैयारी की किसके लिए तैयारी की अरे राजेन विचारे को नरेश मस्के के ऊपर कौन सा गुना दाखिल किया था कौन सा गुना दाखिल किया था जो कोर्ट में उन्होंने गए थे वो गुना पूछो मैं आपसे पूछा था आपने पूछा क्या उसको वो पहला पूछो ना कि नरेश मस्के के ऊपर कौन सा गुना दाखिल किया था वो केस क्या थी पार्टी के लिए थी क्या नरेश मस्के चोरी करने गया था इसके लिए उसके ऊपर गुना दाखिल किया था जरा वो गुना क्या है पूछो पूछो ये पहला पूछो, बाद में राजन कल पूछो पूछो उनके आंदोलन में उनको पूछो कि आप जिस मैटर में कोर्ट में गए थे वो नरेश मस्के के ऊपर वो कौन सा गुना था आप बोल रहे उसको शिक्षा हो गई उसने चोरी की थी क्या उसने भ्रष्टाचार किया था क्या और कौन सा किसका पिक पॉकेटिंग किया था गुन्हा क्या है लिए हुआ था वो घटना क्या मी गुन्हा नाही बोलता वो घटना है कल सबके सामने और पुढो आन्सर देण्या ते जर म्हणत असतील हे फुटले ते फुटले ते फुटले एनडीए मधली लोक फुटली तर मी म्हणतो संजय राऊत फुटले असू शकत मी असं म्हणतो ते जर असं म्हणत असतील तर मी असं म्हणतो तुम्ही ठेवणारच का विश्वास मग त्यांच्यावर कशाला त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवता कोण फुटलं आहे ते आख्या देशाला माहिती आहे